नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वर्षातील पहिली पौष पौर्णिमा, तर या पौष पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व असं देण्यात आलेलं आहे. तर उद्या पौष पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दानाला अतिशय महत्त्व देण्यात आलेलं आहे. तर आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळावे, कर्जमुक्ती व्हावी, त्यासाठी आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तो करायचा आहे. एकोणतीस जानेवारी म्हणजे बुधवारी उद्या या दिवशी आलेली आहे मौनी अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये मौनी अमावस्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वर्षातून बारा अमावस्या असतात. पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्याला मौनी अमावस्या असे म्हटले जाते. मौनी अमावस्या आध्यात्मिक दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची अमावस्या ही मानली जाते. मौनी अमावस्याला स्नान आणि दान केले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी स्नान आणि दान केल्याने अनेक पटीचे पुण्य हे प्राप्त होतं आणि आपले जे काही पूर्वजनांसाठी देखील या दिवशी आपण काही सेवा उपासना केले याला देखील खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे. पितरांसाठी नैवेद्य पिंडदान देखील केले जाते. या दिवशी पितरांना तर्पण आणि पिंडदान केल्याने तीन पिढ्यांचे पितरांना मोक्ष प्राप्त होतो. पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सुख सुखी संसारात आशीर्वाद देखील देतात. या पौष अमावस्येला साधना देखील केली जाते. या पौष अमावस्येला ध्यान केल्याने शुभफळ प्राप्त होते. सर्वसामान्य लोकांना या दिवशी मौन पाळणे अत्य शक्य होत नाही, परंतु या दिवशी जर तुम्ही आपल्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी यावी म्हणून मौन जर पाळलं तर नक्कीच आपल्याला त्याचं फळ मिळेल. या दिवशी अनेक साधारण महत्त्व मौनाला दिलेलं आहे. या पौष पौर्णिमेचा प्रारंभ अठ्ठावीस जानेवारी संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्तीही एकोणतीस जानेवारी संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे एकोणतीस जानेवारीला मौनी पौर्णिमा हे साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी आपण उपवास आणि पूजा देखील केली जाते. या दिवशी महाकुंभचे दुसरे शाही स्नान देखील होणार आहे. धार्मिक दृष्टिकोनातून मौनी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी खास काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या पहिली ही पौष पौर्णिमा आहे तर यामध्ये कोणता उपाय आपल्याला करायचा आहे, एक नारळाचा अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे आणि हा उपाय केल्याने आपल्या घरामधील सर्व अडचणी दूर होतील, सर्व कामात तुम्हाला यश मिळेल, कर्जमुक्ती होईल आणि हा असा अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तो करायचा आहे. सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. घरातील मुलाची पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. कुटुंबावर कोणतेही वाईट संकट येणार नाही, विघ्न हे येणार नाही. तर हा एक नारळाचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये व्हिडिओ शेअर करा. शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा. हिंदू धर्मामध्ये नारळाला श्रीफळ म्हणून मानले जाते. त्याचे धार्मिक महत्त्व हे अतिशय खूप दिलेले आहे आणि म्हणूनच अनेक धार्मिक विधींमध्ये नारळाचा उपयोग हा केला जातो. या नारळाचे वरचे बाह्य कवच हे रक्षण दर्शवते असतं आणि त्याचे आतील पांढरे जे कवच असतं ते आंतरिक शुद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे नारळाला अत्यंत पवित्र आणि शुभ हे मानलं जातं. भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवरती अवतरले होते तेव्हा आपल्यासोबत लक्ष्मी आणि नारळाचे झाड तसेच कामधेनू या तीन गोष्टी आणल्या होत्या. त्या तिन्ही गोष्टी माणसासाठी खूप उपयोगी पडल्या आणि त्याचे वरदान असून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं देखील म्हटलं जातं. नारळ ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन नावांनी ओळखले जाते. नारळावरती दिसणारे तीन डोळे म्हणजे शुभ मानले जाते असं देखील म्हटलं जातं आणि या कारणामुळे नारळाला शुभ मानलं गेलेलं आहे. म्हणूनच अमावस्येच्या दिवशी या नारळासंबंधित आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कसा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. संध्याकाळी हा उपाय आहे तर तो आपल्याला सहा वाजण्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय आपण कधीही करू शकतो. तर आता हा उपाय करण्या करताना आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये सतत वादविवाद होत असेल, आपल्या घरामध्ये भांडण होत असेल किंवा घरामध्ये मुलाचे आईचे भांडण होत असेल, घरात सतत लहान मुलं किरकिर, हट्टीपणा, चिडचिडपणा करत असतील, त्यांचे घरामध्ये सतत वाद होत असेल, कुणाला व्यसन असेल किंवा संकट अडचणी वारंवार येत असेल, पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, पैशासंबंधित अडचणी आपल्याला जाणवत असेल, घरातल्या कोणत्याही व्यक्तीतील कामामध्ये यश मिळत नसेल, कोणत्याही कामामध्ये मनासारखा व्यवसाय असेल तो होत नसेल किंवा भरभरून आपल्या प्रयत्नांना यश मिळत नसेल, आपल्यावर कर्ज असेल तर हा एक नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळसुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. उपाय हा आपल्याला देवघरासमोर करायचा आहे. देवघरामध्ये दिवा लावून आपल्याला घ्यायचा आहे. तुळशीपाशी दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपायाला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर उभं राहायचं आहे. तो नारळ तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती जेवढ्या कापराच्या वड्या बसतील तेवढ्या कापराच्या वड्या आपल्याला त्या नारळावरती ठेवायच्या आहे. यानंतर तो कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर देवघरासमोर उभं राहून तुम्हाला जोपर्यंत कापराच्या वड्या जळत आहे तोपर्यंत तुम्हाला त्या नारळावरती तशाच ठेवायच्या आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे या मंत्राचा जप करायचा आहे आणि कापूर होम असे म्हटलं जातं, तर हा कापूर होम आपल्याला करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी असा कापूर होम तुम्ही घरामध्ये जर केला तर ज्या आपल्या घरामध्ये वाईट गोष्टी असतात का, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल आणि घरातील काही संकट असेल किंवा अखंड आपल्या घरात लक्ष्मी नांदावी, हा उपाय आपल्याला करून बघायचा आहे. हा उपाय झाल्यानंतर रात्रभर तो नारळ तिथेच आपल्याला देवघरासमोर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून देऊ शकता किंवा एखादा खड्डा खांदून त्यामध्ये तुम्ही पुरून टाकला तरी चालेल. असा हा एक छोटासा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आवश्यक आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील आपल्या मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी, घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला हाच उपाय देखील करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला घरात दोष लागलेला असेल, नजरबाधा असेल, आपल्या घरात कोणती बाधा असेल तर आपल्याला तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावर पाणी असायला हवं असा नारळ घ्यायचा आहे आणि ना नारळावरती तुम्हाला शेंदूर का शेंदूरने एक त्रिकोण काढायचा आहे. म्हणजे त्रिकोण म्हणजे आपल्याला त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या घरातील व्यक्तींवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेस उतरवायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला हा नारळ सात वेळेस उतरवायचा आहे. घरातील कर्त्या पुरुषावरून उतरवायचा आहे. घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा तो तुम्ही अशा ठिकाणी टाकून द्यायचा आहे की तिथे कोणी जाणार नाही किंवा तुम्ही पुरून टाकला तरी चालेल. तर असा हा एक उपाय देखील तुम्ही उद्या करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये कधी वाईट संकट, काही बाधा असेल तर येणार नाही. आणि हा नारळ आपण उतारा केल्यानंतर आपल्या कुटुंबावरती कुणी आजारी व्यक्ती असेल तर शंभर टक्के त्याच्यावरून देखील उतरवू शकता. अडचणी असेल त्या देखील दूर होतील. लहान मुलं किरकिरपणा करत असतील तर त्याच्यावरून उतरवला तरी चालेल. अशा प्रकारे हा देखील तुम्ही एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला जो शेंदूर असतो तो शेंदूरमध्ये तेल टाकून आपल्याला त्यावर त्रिशूळ असा त्रिकोण टाईप त्रिशूळ आपल्याला त्यावर काढून घ्यायचा आहे. घरामध्ये वारंवार बाधा असतील काही किंवा अडचण येत असतील, शत्रू असेल, त्यांचं नाव घेऊन तुम्ही घरातील पुरुषावरून उतरवायचं आहे. असा हा उपाय केल्याने देखील घरातील सर्व अडचणी दूर होतील, प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होईल. आणि तुम्ही बघा उद्या काय करायचं आहे, मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन काळे तीळ उडीद तुम्ही अर्पण करायचे आहे. रुईच्या पानांची माळ मारुतीला अर्पण करायचं आहे. अशा ह्या वस्तू तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करा आणि तिथे बसून हनुमान चालिसाचे पठण करा. तुमच्या सर्व अडचणी विघ्न दूर होतील आणि सर्व तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. जे काही दारिद्र्य आहे ते दूर होईल, सर्व कामात यश मिळेल. तर असा हा एक नारळाचा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्ही उद्या करायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.